फ्रेंड्स, अक्षय तृतीयेच्या खास मुहूर्तावर तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे खास प्रोडक्ट. ते म्हणजे कोणतं हे नक्की बघा, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, शेअर करा, लाईक करा, कसं वाटतं हे नक्की सांगा. सो व्हिडिओला कंटिन्यू करूया आपण, टू बी कंटिन्यू. नमस्कार, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? मी मजेत, तुम्ही कसे आहात? असेच सुखी राहा, आनंदी राहा. सो तुम्ही म्हणाल इतके दिवस मी कुठे होती, व्हिडिओज खूप लांब गेलेले आहेत. आज मी जवळजवळ दोन हप्त्यानंतर हा व्हिडिओ बनवत आहे. तो ह्याचं एक कारण होतं ते म्हणजे, आणि Podcast का येत नाही आहे, पॉडकास्टलासुद्धा थोडंसं लांबणीवर गेलेलं आहे. ॲक्च्युली मी Podcast स्टार्ट करणार होती ज्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशीच मला एक फोन आला की Operation आहे. सो हे कसलं Operation होतं, त्यामुळे माझं हे सगळं Podcast वगैरे लांबणीवरती गेलं आहे. पण ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि त्याच्यामुळे मला पॉडकास्टमध्ये थोडा वेळ मिळाला, थोडं अरेंज करायला सगळं मिळालेलं आहे. सो लवकरात लवकर तुमच्या भेटीला येणार आहे. Podcast जो खूप दिवस आपला रखडला होता तो Podcast येणार येणार आहे. सो तो बघायला विसरू नका आणि कसा वाटला हेही सांगायला क असं कंजूसपणा करू नका. सो कमेंट्स करा की कसा वाटला तुम्हाला माझा Podcast, पहिला Podcast, आणि माझ माझा लांबणीवर का गेला Podcast आणि का उशीर झाला. सो इथे माझ्या आईचं Operation झालेला झालं आहे, डोळ्यांचं, जे मोतीबिंबूचं असतं ते. सो एक झालं त्या एक म्हणजे जेव्हा मी करणार होते Podcast त्याच्या आदल्या दिवशीच मला फोन आला की माझं Operation आहे. सो मी त्याच्या तिच्या मागे होती. सो सख्खा भाऊ नसल्याने, आपला सख्खा भाऊ नसल्याने आणि दोन बहिणी फक्त असल्याने सो आपला सगळा वेळ तिथेच द्यावा लागतो. मी मोठी आहे, माझी एक छोटी बहीण आहे. सो मा मला तीन दिवस तिथे राहावं लागलं. आता माझी नेक्स्ट आता आता मी इथे आली आहे विक्रोळीला, कारण मा अभिराची स्कूल असल्यामुळे स्कूल मिस करू शकत नाही. स्कूलसुद्धा इम्पॉर्टंट आहे, आईवडीलसुद्धा इम्पॉर्टंट आहेत. सो आता माझी बहीण माझ्या आईकडे जाऊ येऊन जाऊन असते, तिलासुद्धा <clears throat> थोडा त्रास होत असेल, असणारच. पण आता काय करणार, पण आता आम्हाला म्हणजे ऑप्शन नाही आहे. आईवडील ते म्हणाले आम्ही सगळं हँडल करू, पण शेवटी आमचंसुद्धा एक कर्तव्य आहे मुलगी असल्यामुळे आणि आम्हालाच ते करायचं आहे शेवटपर्यंत. जसं आमच्या एका हाकीवरती आमचे आईवडील आमच्यासाठी येतात धावून. आता त्यांच्या ह्या एजमध्ये आमचं हे काम आहे की आम्हाला त्यांना सांभाळायचं आहे. मग तिथे माझी सासू जरी असली नंतर त्या जरी आता मी लांब असलो, सासूजवळ मी राहत नाही, मी आम्ही वेगळेच राहतो, पण नंतर सासूला जरी काही झालं तर ते माझं आमचं कर्तव्य आहे, माझं मिस्टरांचं, की आम्ही तिचंही करू. कारण कारण प्रत्येकाला एक अपेक्षा असते, एक आ एक आ आस असते की माझ्या आई आमच्या मुलाने आमचं पण करावं आणि ते मी करणार. आणि माझ्या आईवडिलांचंही मी मी करते. किती काही संकट असो काय असो, आणि मी तुम्हाला सांगते की किती काही असलं तरी आपण आईवडिलांची सेवा करायची.
किती काही ते मतभेद होतात वगैरे. आता माझं आणि माझ्या बहिणी पण बहिणीचं थोडंसं असं असं झालेलं आहे थोडंसं, पण ठीक आहे, ते नंतर आमचं सॉर्ट आउट होईल असं मा असं मला तरी वाटतं. कारण ती रागा रागामध्ये आमचं खूप काही झालं, कारण चिडचिड होते एक असं, आणि त्याच्यामुळे ते, आणि माझा असा स्वभाव आहे की मग एकदम असं इमोशनल होऊन एकदम तापते, असं माझा तापट स्वभाव आहे. त्याच्यामुळे मी त्याला तिला खूप काही बोलली, ती सुद्धा मला बोललेली आहे, <laughs> असं नाही आहे, गिव्ह अँड टेक आहे दोन्ही दोन्ही ठिकाणी. सो ठीक आहे, ते नंतर आमचं सॉर्ट आउट होय होईलच, टचवूड, आणि व्हायलाच पाहिजे, कारण आम्हाला भाऊ नसल्याने आम्ही एकमेकींनाच आहोत. थोडी मी आता इमोशनल होत आहे, पण असं नाही होणार. पण मी एकच सांगते की ज्यांना भाऊ नाही आहे, सक्का भाऊ नाही आहे, मुलीच असतील, त्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी घ्यावी, असं माझं हे म्हणणं आहे. आणि त्याच्यामध्येच मी बिझी होती. सो आता आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे. माझ्या आईचे डोळे व्यवस्थित Operation झालेलं आहे सक्सेसफुल. सो आता ते दोघंजणं ते आहे रिलॅक्स करतात घरी तिथे माझ्या ठाण्याला माहेरी. आणि दुसरं गोष्ट म्हणजे आता अक्षय तृतीया आहे. सो अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती अभिराज कलेक्शनचं नवीन प्रोडक्ट आलं आहे, ते म्हणजे हापूस आंबा. देवगडचा हापूस आंबा घेऊन आली आहे मी. दरवर्षी जशी मी सेल करते, माझे खूप आंबे जातात आणि चांगले असतात, एकही खराब वगैरे काही निघत नाही. मी त्याच्यावरती तुम्हाला माझे जे आता कस्टमर्स आहेत, मी व्हॉट्सअप जे मला करतात त्यांना मी सांगते कसं आंब्यांची काळजी घ्यायची, कसं तुम्हाला मिळ आंबे मिळाल्यानंतर त्याचं कसं तुम्ही देखरेख करायची, त्याचे किती पटपट लवकर खायचं, कसं ठेवायचे, हे सगळं मी त्यांना पोस्ट करते. सो हापूस आंबा हा जो आलेला आहे माझ्याकडे, आजपासून मी ऑर्डर सुरू केलेल्या आहेत. सो ज्यांचे कोणचे ऑर्डर ज्यांचे कोणाचे ऑर्डर असतील त्यांनी लवकरात लवकर मला ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करा nine eight one nine six seven triple five सेवनवरती. So हापूस आंब्याचा मी दर मग तुम्हाला मी तिथे डी पोस्ट करेन तुम्हाला व्हॉट्सअपला किंवा फोनवरती जे काय असतील ते. सो लवकरात लवकर ऑर्डर्स करा. आणि हा हापूस आंबा देवगडचा आहे, ओरिजिनल आहे, याच्यामध्ये काही हे नाही आहे म्हणजे इथला मद्रासचा कर्नाटकचा असं काही नाही आहे. मी स्वतः कोकणातली आहे, चिपळूणची आहे, पण माझे जे आंबे असतात ते हा देवगडचे येतात, रत्नागिरीचे येतात. आता सध्या रत्नागिरीचा आलेला नाही आहे, देवगडचा आलेला आहे. सो मी तो ऑर्डर स्टार्ट झाले आहेत. माझा आजचा ऑर्डर आजपासून शुभशी शीघ्रम झालेला आहे. सो तुम्हीसुद्धा लवकरात लवकर ऑर्डर स्टार्ट करा दिलेल्या नंबरवरती. आणि हा आजचा व्हिडिओ हा छोटाच होता. आता लवकरात लवकर मी आता Podcast साठी तयारी करणार आहे, कारण आता मे महिना स आता लागणार आहे, मुलांच्या सुट्टी पडणार आहेत. सो जे माझ्या वेटिंग लिस्टमध्ये होते की मॅडम लवकर चालू करा, लवकर चालू करा Podcast, सो आता लवकरात लवकर Podcast मी स्टार्ट करणार आहे. छोट्या बालगोपालांशी बोलणार आहे, मजा येणार आहे खूप सारी. मी खूप एक्साइट आहे की काय म्हणजे त्यांच्याकडून जे आन्सर्स मिळणार आहेत आणि त्यांचे पॅरेंट्स जे बघणार आहेत त्यांना त्यांना एकदम कुतूहल एकदम असं असतं ते तसं एक्साइटमेंट असं होणार आहे. सो तुम्ही लवकरात लवकर ते व्हिडिओज लवकरात लवकर बघा कसे वाटतात ते सांगा. आणि असेच अभिराज कलेक्शनला लाईक करा, शेअर करा आणि असंच भरभरून प्रेम द्या. आणि thank you so much. माझा म चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होणार आहे तुमच्यामुळे. सो ल असंच प्रेम देत राहा, असंच आमच्यावरती कृपा ठेवा. सो भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत एका नवीन कोऱ्या विषयावरती. सो धन्यवाद, काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. गणपती बाप्पा मोरया, साईनाथ महाराज की जय.